politics news, विधानसभेचा महासंग्राम.
जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे, आमदार यड्रावकर. माझ्यावर विरोधकांनी कितीही टीका केल्या तरी मी कोणावरही टीका करणार नाही, कारण माझे वडील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील आणि माझे राजकीय वारसदार स्वर्गीय सारे पाटील साहेब यांच्या विचाराशी मी कधीही प्रतारणा करणार नाही, याची मी नेहमीच काळजी घेतो. तथापि जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे आहे, असा गौप्यस्फोट आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी नांदणी येथे झालेल्या सभेत केला. ते पुढे म्हणाले, माझ्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी कायद्याचे ज्ञान आणि राज्य शासनाच्या निर्णयाचा अभ्यास करूनच माझ्यावर बोलावे. अज्ञानीपणाने हवेत गोळ्या झाडू नयेत. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नाही. राजर्षी शाहू विकास आघाडी ही निवडणूक आयोगाने नोंदणीकृत केलेला पक्ष आहे. या पक्षाच्या वतीने आणि महायुतीच्या पाठिंब्याने मी निवडणूक रिंगणात आहे. अपक्ष उमेदवार म्हणून डांगोरा पिटण्याचे विरोधकांनी काही कारण नाही, असे बोलून ते पुढे म्हणाले, माझ्यावर काही विद्वान विरोधक टक्केवारी घेत असल्याचा आरोप करत आहेत. यापूर्वी आपणालाही जनतेने ही संधी दिली होती, त्यावेळी आपण काय गुण उधळलेत याचाही पंचनामा माझ्याकडे आहे, असं सांगून ते म्हणाले, जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 40 वर्ष रखडलेला होता. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या कामी विशेष लक्ष घालून जागा मंजूर करून दिली आणि त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा नुकताच सन्मानपूर्वक आणून बसवला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देखील राजेंद्र पाटील यड्रावकरच बसवणार आहे, याच्यात कोणीही शंका घेण्याचे कारण नाही. मी महामानवांचा आदरच करतो, पुतळ्याबाबत मी कोणतेही राजकारण केलेले नाही, असे सांगून ते म्हणाले, शासकीय मेडिकल कॉलेज हे शासनाचे आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातो. शासनाच्या दप्तरी जाऊन या विषयाचे ज्ञान अवगत करून घ्यावे, असा टोलाही त्यांनी लगावला. यावेळी विजय भोजे केंद्र आणि राज्य शासनाचे विविध योजनांची माहिती दिली. सरपंच संगीता तगारे यांनी आमदार यड्रावकर यांनी दिलेल्या निधीतून नांदणी गावाचा कायापालट झाल्याचे सांगून त्यांचे आभार मानले. दीपक कांबळे आणि आप्पा मुलाणी यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयासाठी नांदणीतून मोठे मताधिक्य देण्याचा निर्धार केला. यावेळी सतीश मलमे, मुकुंद गावडे, रणजित पाटील, पोपट पुजारी, संजय शिंदे, बाबासाहेब बागडे, प्रकाश लठ्ठे, मीनाक्षी कुर्डे, इब्राहिम मोमीन, संजय बोरगावे, आसमा पटेल, पोपट बोरगावे, रामगोंडा पाटील यमान्ना, किरण टारे, बबन टारे, अजय माळी, दिनेश्वर जुगळे, अशोक ऐनापुरे, राकेश पाटील सर, पिंटू पाटील, डॉक्टर सागर पाटील, बाळगोंडा पाटील खंजिरे, मन्नू पवार, किरण कांबळे, बाबासो चव्हाण इत्यादी उपस्थित होते.